वडोद बाजार येथे आमदार अनुराधाताई चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये आंतरराष्ट्रीय जागतिक योग दिवस साजरा. दिनांक 21 छत्रपती संभाजीनगर फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार येथे सरस्वती भुवन प्रशाला परिसरात आयोजित सामूहिक योग कार्यक्रमात सहभागी फुलंब्री मतदारसंघाचे आमदार सौ अनुराधाताई चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होऊन केलेली योगसाधना प्रसन्नता देऊन गेली. योग ही केवळ शारीरिक दुरुस्तीची नाही, तर मानसिक आणि आत्मिक संतुलनाची साधनाही आहे. समाजात आरोग्यदायी जीवनशैली आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण व्हावी यासाठी योगाचा प्रसार अत्यावश्यक आहे. योग दिनानिमित्त होणारी जागृती निश्चितच उज्ज्वल आरोग्यदायी भविष्यासाठी महत्त्वाची ठरेल, असे आमदार सौ अनुराधाताई चव्हाण यांनी सांगितले. या कार्यक्रमाला भाजपा जिल्हाध्यक्ष माननीय सुहासभाऊ शिरसाट, भाजपा मंडळाध्यक्ष श्री गोपाल वाहाग, माजी सभापती श्री सर्जेराव मेटे, सविताताई फुके, श्री राजू तुपे, श्री तारो आप्पा मेटे, श्री सोमीनाथ कोलते, श्री कृष्णा सोटाम, श्री रवी पवार, श्री अरुण वायकोस, श्री काकाजी कोलते, डॉक्टर सुहास वायकोस, श्री अजिनाथ वाहाग, राणीताई सोनवणे, श्री अनिल काळे यांच्यासह शाळेचे शिक्षक, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. योग ही आपल्या संस्कृतीची देणगी आहे, ती आपण सन्मानाने जपली पाहिजे. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.